मॉर्निंग वॉक करिता गेलेल्या महिलेची गळा आवळून हत्या, किरकोळ वादातून घडला थरार. अकोल्यातील घटना. अकोल्यातील जुना हिंगणा येथील शेजारी राहणाऱ्या दोन जणांच्या किरकोळ वादातून एका महिलेची हत्या झाल्याची घटना आज पहाटे घडली आहे. सविता ताथोड असे मृत महिलेचे नाव आहे. सविता ताथोड आणि त्यांचा मारेकरी धीरज चुंगडे यांच्यामध्ये 2 महिन्याआधी किरकोळ वाद झाला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कविता ताथोड पहाटे 6च्या सुमारास शेजारी राहणाऱ्या एका महिलेसोबत मॉर्निंग वॉक करिता गेल्या असता आरोपी धीरजने घराच्या काही अंतरावरच असलेल्या मुख्य रस्त्यावर सविता ताथोड यांना अडवून गळा आवळून आणि खाली पाडले. सोबत असलेल्या महिलेने आणि तेथून जाणाऱ्या एका व्यक्तीने ताथोड यांची सुटका करण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोपीने ताथोड यांचं डोकं रस्त्यावर आपटून त्यांना रक्तबंबाळ केलं. काही वेळातच सविता ताथोड यांचा मृत्यू झाला. त्यानंतर आरोपीने तेथून पळ काढलाय. पोलीस घटनास्थळी पोहोचली असून पुढील तपास करीत आहे. मात्र किरकोळ वादातून झालेल्या या हत्येमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी मूर्तिजापूरवरून प्रतिनिधी विलास नसले, मूर्तिजापूर हातगाव.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.